करतोय तुमच्याकरता, मी काहीतरी करतोय हे दाखवायचं जे चाललेलं आहे राजू शेट्टींचं. राजू शेट्टीच का नाव घेतोय तर कारण त्यांच्या पत्रामुळेच ही सुरुवात झालेली आहे. दोन हजार अठरा तुम्ही जर पत्र दिलं नसतं, ते बोर्डावर आलं नसतं तर कशा करता ते ही झालं असतं, म्हणजे या परिणाम पुढे झाला नसता, असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी परत आरोप करणं, खोटे आरोप करणं, मग ते तिकडे काय होईल, ते अठ्ठेचाळीस प्रवास केला, किती हत्ती तिथं आहेत अमक्यात, एका हत्तीनं कोणाला काय फरक पडणार, अडीचशे हत्ती असतील तर एक हत्ती नसेल, काय अडचण आहे, हा विषय नाही आहे. आणि मी सांगितलं कुठलेही उद्योगपती असो, शास कायद्यापुढं सगळे समान आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची आहे. आमचं असं म्हणणं आहे, आजच मगा सकाळी पत्रकार परिषद किंवा ते ह्याचं बाईट आलेला आहे फडणवीस साहेबाचा किंवा शासनाचा, या ठिकाणी वनताराच्या कोणाला तरी बोलवलेलं होतं, त्यांनी सुद्धा लेखी दिलेला आहे की आम्हाला काही ऑब्जेक्शन करू कशाचं नाही. त्याप्रमाणे मठसंस्थानला सुद्धा त्या ठिकाणी पत्रही केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आम्हाला आमची महादेवी मधुरी या ठिकाणी परत आली पाहिजे. या दृष्टिकोनातनं तुम्ही राजकारणात जातीपातीशिवाय कधी बोलायलाच तयार नाही.